कारक बघतोय संस्कृतमध्ये. तर संस्कृतमध्ये कारक म्हणजे काय? कारक म्हणजे प्रत्येक जे विभक्तीचं काय तो कशी वापरली जाते ती विभक्ती, म्हणजे त्याला त्या शब्दाला कसं वापरलं जातं. तर विभक्ती आहे प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन, हे आपल्याला माहिती आहे. मग त्याचं कारकत्व काय असतं? प्रत्येक विभक्तीचं काय कारकत्व असतं? मग पहिले तर कर्ता, कर्म आणि करण हे तीन लक्षात ठेवायचे. पहिले तीन म्हणजे काय आहे? प्रथमा आहे कर्ता, द्वितीय आहे कर्म, तृतीय आहे करण. हे करण लिहिलं की लास्टचं संबोधनचं संबोधन आपल्याला माहिती आहे. आता हे करण लिहिलं की इथून खालून लिहायचं अधिकरण. कर्ता, कर्म, करण, अधिकरण. षष्टी नेहमी संबंध असतो, षष्टी श स संबंध लक्षात राहतं आणि इथे चतुर्थी पंचमी संप्रदान आपादन असं हे लक्षात ठेवायचं, नाही तर आपण असं पाठ करायला गेलं तर पटकन लक्षात नाही राहत. मग प्रथमा, द्वितीया, संबोधनपर्यंत लिहून. सो प्रथमाचं कारकत्व आहे कर्ता, कर्म, करण लक्षात ठेवा. संबोधनचं संबोधनच राहणार, षष्टीचं संबंध राहणार. कर्ता, कर्म, करण लिहिलं की सप्तमीमध्ये अधिकरण येणार, मग संप्रदान आपादन असं लिहिलं की आपल्याला प्रत्येकाचं पटकन कारकत्व येणार. आता प्रत्येकाला चिन्ह असतं, तर आता आपण मराठीमध्ये बघू, मराठीमध्ये हे जास्त लवकर समजतं कारकत्व. तर प्रथमा असतो तर म्हणजे स्वतः करताय, त्याला काही चिन्ह नसतं, म्हणजे रामः पठती. मग आता इथे काय आलंय का? रामः जसं तर तसं आपण प्रथमा आपण वापरली आहे. रामः पठती म्हणजे राम अभ्यास करतोय किंवा राम शिकतोय. आता कर्म असतं, ते कर्म म्हणजे सलाते किंवा सलानाते असं वापरतात. म्हणजे रामः पुस्तकं पठती म्हणजे राम पुस्तक वाचतोय, पुस्तकाला वाचतो आहे. किंवा आता ह्याच्यामध्ये असं येऊ शकतं रामः ग्रामं गच्छती म्हणजे गावाला जातोय असं, किंवा अं, अ, असं येऊ शकतं की बालकः विद्यालयं गच्छति, परत शाळेत जातोय. सो सलाते सलानाते म्हणजे ला देतो आहे, किंवा असं जे सल अ, कर्म असतं म्हणजे त्या शब्दामध्ये जे कर्म असतं ते कर्म आपण कशाने विचारतो की काय काय म्हणजे राम काय वाचतोय तर पुस्तक. सो काय कोण असतो? राम पठती. जेव्हा आपण कुठलाही प्रश् प्रश्न विचारतो कोण, कोणचं जे उत्तर असतं ते असतं कर्ता. कर्ताला काही विभक्ती लागत नाही. सो रामः पठती. आणि कर्म असतं त्याला विचारतो काय, काय हा प्रश्न विचारतो. कर्ताला प्रश्न काय आहे? कोण. कर्मला आहे काय. सो रामः पुस्तकं पठती, काय पठती? पुस्तक. तर पुस्तकला द्वितीया विभक्ती लागते, कर्माला नेहमी द्वितीया विभक्ती लागते. आता तृतीया विभक्ती आहे करण म्हणजे काय? रामः कलमेन लिखती. कशाने म्हणजे कलमाच्या, कलमाची मदत घेऊन किंवा पेनने लिहितो आपण असं बोलतो ना आपण. म्हणजे ने शब्द जेव्हा येतो पेनने लिहितो किंवा अं, मग अजून तृतीय विभक्तीचं होऊ शकतं की रामः कलमेन लिखती, पेनाने लिहितो आपण बघितलं, म्हणजे ने शब्द आला की तृतीय विभक्ती असते. एखादी गोष्ट वापरून आपण काय करत असतो तर असते तृतीय विभक्ती. जसं बालका बालकः कंदुकेन खेलती, मग कंदूक घेऊन म्हणजे बॉलने खेळतोय, ने आलं की ते असतं तृतीय विभक्ती. आता एखाद्यासाठी आपण जर कुठली गोष्ट करत असू तर ती चतुर्थी विभक्ती असते. म्हणजे रामाय नमः म्हणजे साठी किंवा त्याला, रामाला नमस्कार, बरोबर, किंवा रामासाठी नमस्कार, सो ते चतुर्थी विभक्ती असतं. जसं वृक्षाः परोपकाराय फलंती म्हणजे वृक्ष परोपकारासाठी फळं देतात. सो साठी, एखाद्यासाठी आपण काही गोष्ट करतो तर ती असते चतुर्थी म्हणजे संप्रदान विभक्ती. एखादी गोष्ट ऊन हून असे पर्याय असतात, किंवा म्हणजे गावाहून निघाला किंवा झाडावरून फळ पडलं, ओके. सो ऊन हून किंवा त्याला एखादी गोष्ट वेगळी होते तर त्याला म्हणतात पंचमी विभक्ती. सो वृक्षात फलम पतती म्हणजे झाडावरून फळ पडलं. हस्तात लेखनी पतंती म्हणजे हातातून हातातून पेन पडलं. सो ऊन हून प्रत्यय आला की ती पंचमी विभक्ती असते, म्हणजे अपादान कारकत्व असतं. संबंध चेचाची म्हणजे एखादी गोष्ट बालकस्य कंदुकम म्हणजे बाळाचे बाळाचं बाळाचा बॉल. सो चे चाची आलं म्हणजे एखाद्या गोष्टीचा संबंध असेल, या बा बॉलचा संबंध कोणाचा आहे, बाळाचा आहे तो. सो त्याला म्हणतात षष्ठी विभक्ती. चंद्रस्य चंद्रस्य प्रभा शीतला भवती, सो चंद्राची से षष्ठी विभक्ती आहे. ओके, सो जिथे संबंध दाखवायचा असतो तिथे स षष्ठी विभक्ती येते. सप्तमी विभक्ती जर एखाद्या ठिकाणावर किंवा जसं मुंबई मुंबई नगरे म्हणजे मुंबई नगरात आली, रमाबाई मुंबई नगरे आगच्छत असं होतं ना, सो नगरात आली, सो त किंवा एखाद्या गोष्टी वर किंवा त्यावर किंवा त असा पर्याय असेल तर ते सप्तमी असतं. म्हणजे छात्रः विद्यालय पठती, कुठे प पठत म्हणजे जातात ते शाळेत. ओके, सो जनरली जिथे कुठे असतं तिथे सप्तमी विभक्ती येतं. आणि संबोधन म्हणजे इथे काही परत पर्याय नाही लागत, पण त्याच्यामध्ये हे राम अरे रामा म्हणजे आपण एखाद्याला हाक मारत असू तर त्याला म्हणतात त्याला म्हणतात कुठली विभक्ती, संबोधन विभक्ती.
संबोधन.
तर असं हे आपण लक्षात ठेवू शकतो की प्रत्येक विभक्तीचं कारकत्व काय, म्हणजे ती विभक्ती कशी वापरली जाते. म्हणजे कर्ता म्हणून वापरायचं असेल तर आपण प्रथमा विभक्ती वापरतो, म्हणजे जर एखादा कर्ता काय करत असेल तर त्याची नेहमी प्रथमा विभक्ती येणार. जर कर्म म्हणून वापरत असू तर द्वितीया विभक्ती येणार. जर त्याने काही गोष्ट करायची असेल आपल्याला, त्याने लिहायचा म्हणजे त्याच्याद्वारा कुठली गोष्ट करायची आहे शब्दाद्वारा, तर त्याच्यासाठी तृतीय विभक्ती येणार. एखाद्यासाठी कुठली गोष्ट केली जात असेल तर चतुर्थी येणार. जर आपल्याला दाखवायचं की ऊन म्हणजे एखादी गोष्ट निघून गेली तिथून, तर त्याला पंचमी विभक्ती दाखवतात. संबंध दाखवायचा असेल, माझा, माझी शाळा किंवा माझे पुस्तक, तर तिकडे सगळीकडे काय येणार? षष्ठी विभक्ती येणार. एखादं ठिकाण दाखवायचं आहे की जसं वृक्षे खगा वसंती म्हणजे झाडावर, सो वृक्षे ही सप्तमी विभक्ती येणार. आणि संबोधन म्हणजे हे राम असं वापरायचं असेल तर त्याला संबोधन म्हटलं जातं. सो अशा प्रकारे हे संस्कृतचे karakam आहेत. आता आपण ह्याचे काही एक्झाम्पल्स बघूया. ओके.